नमस्कार, मी भारती हांडे, स्वागत आहे तुमचं आवाज भारतीमध्ये. शिवजन्मभूमीच्या नजरेतून भव्य छायाचित्र प्रदर्शन आज आपण कुरण या ठिकाणी पाहतोय. या ठिकाणी हे प्रदर्शन सह्याद्री वाईल्ड लाईफ ट्रेकर्स या ग्रुपने भरवलं आहे. या ठिकाणी असंख्य असे फोटोग्राफ्स आहेत जे की खूप सुंदर आणि नजरेत भरणारे. भारतीय संस्कृती, वेगवेगळ्या प्रकारचे फोटोग्राफ्स, गड किल्ले, काही धबधबे आहेत, असे काही अनेक फोटोग्राफ्स या ठिकाणी मला पाहायला मिळालेत.
दोन दिवस हे प्रदर्शन भरलं आहे. यामध्ये वेगवेगळे विषय आहेत. खाद्यसंस्कृती, गडकोट, त्याचबरोबर यात्रा जत्रा अशा अनेक विषय आहेत. पाचशे फोटोग्राफ्स या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर पन्नास फोटोग्राफर्सने या ठिकाणी या प्रदर्शनामध्ये सहभाग नोंदवला आहे. दोन दिवस हे प्रदर्शन आहे, तुम्ही नक्की आवर्जून पाहायला या. तुम्ही जर जुन्नर तालुका फिरला नसाल तर या ठिकाणी या प्रदर्शनात येऊन हा तालुका फिरल्याचा आनंद नक्कीच घ्या. धन्यवाद.